नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. एम पी एस सीचे ग्रुप बीचे कंबाईनचे नोटिफिकेशन जे आहेत तर ते आता यायला सुरुवात झालेली आहे. काल जे नोटिफिकेशन आलेलं आहे एस टी आयचं आणि ए एस ओचं, जवळपास दोनशे ब्याऐंशी पदासाठी काय झालेलं आहे की नोटिफिकेशन आलेलं आहे. यामध्ये सब रजिस्ट्रार, महसूल वन खातं आणि महसूल विभागाचं हे जे इम्पॉर्टंट पद आहे सब रजिस्ट्रार, याची देखील एम पी एस सी मार्फत जी संख्या आहे तर ती अपडेट होणार आहे. पी एस आयचं देखील काय होणार आहे की ज्या जागा आहेत तर त्या अपडेट येणार आहेत. एम पी एस सीची वेबसाईट आहे ना. आता आपण एम पी एस सीचा कंबाईनचा संयुक्त परीक्षेचा अभ्यासक्रम नेमका काय असतो हे समजून घेऊया. बघा, कुठलीही लढाई लढायची असेल ना अगोदर तर आपले दुश्मन कोण आहेत, आपले शत्रू कोण आहेत, त्यांचा जर अभ्यास केला ना तर त्यांचे कमजोर पॉईंट असेल, त्यांचे स्ट्रेंथ असेल, ते समजायला सोपं जातं. आणि आपलेही काय काय कमजोरी आहे, आपले काय काय पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, हे जर समजले ना तर एक रणनीती बनवता येते आणि रणनीतीच्या आधारे तुम्ही सक्सेस होऊ शकता. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात कोणताही विद्यार्थी घ्या ज्यांनी M P S C crack केलेली आहे, कंबाईन असो, राज्यसेवा असो किंवा कुठलीही परीक्षा क्रॅक केलेली असो, कोणालाही विचारा तुम्ही, तो तुम्हाला कधीच हे सांगणार नाही की मला काही माहिती नाही, मी फक्त उठलो, गेलो परीक्षेला, कुठंतरी काळं गोरं केलं, कोणते तरी बटणं दाबले आणि सिलेक्शन झालं, असं कधीच कोणी म्हणणार नाही. ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी अहोरात्र मेहनत केलेली आहे. स्वतःचे पॉझिटिव्ह पॉईंट्स काय, स्वतःचे निगेटिव्ह पॉईंट्स काय आहे, कुठला विषय सोपा जातो, कुठला विषयाला आपण स्कोरिंग म्हणू शकतो, कुठला विषय आपल्या या पदभरतीसाठी किंवा या सरकारी नोकरीसाठी आपल्यामध्ये अडथळा निर्माण करतोय, ही सगळी शहानिशा करतात आणि स्वतःचा अभ्यासक्रम जो आहे ना तर तो एका वेगळ्या रणनीतीने बनवतात. सांगतात सगळेच, त्या पद्धतीने ते नाही करत, ते स्वतःचा अभ्यासक्रम वेगळ्या चौकटीत राहून करतात, त्या एका वेगळ्या मानसिकतेने करत असतात. म्हणून आजचं हे जे लेक्चर आहे ना तर हे लेक्चर तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे, कारण आजच्या या लेक्चरमध्ये जस्ट अ मिनिट, झाली का रे बाबा चार्जिंग? हां, ओके. तर आजच्या या लेक्चरमध्ये ना एम पी एस सीचे कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी अभ्यासक्रम नेमका काय आहे, संपूर्ण अभ्यासक्रम डिकोड करायचा आहे. नाहीतर होतं काय माहिती आहे का की विद्यार्थ्यांना संपूर्ण अभ्यासक्रम माहीत नसतो आणि हे यूट्यूब आणि इंटरनेट काय आहे, इन्फॉर्मेशनचं मायाजाल आहे. मग यामध्ये आपल्या फीडवरती जर कोणते शिक्षक एम पी एस सीबद्दल शिक्षक शिकवत असतील, लगेच आपण तिकडे जाणार, दुसरे शिक्षक काय सांगतात तिकडे जाणार, तिसरे काय सांगतात तिकडे जाणार, या लूपमध्ये फसून राहतो. एक्झॅक्ट आपल्याला अभ्यासक्रम काय आहे तो कळत नाही. खूप सारे शिक्षक, सगळेच नाही म्हणत मी, खूप सारे शिक्षक जे आहेत ना तर ते एनर्जी व्हॅम्पायर बनण्याचं काम करतात. म्हणजे मुद्दा अगदी थातूर मातूर दोन चार पाच सेकंदाचा मिनिटाचा असतो, पण त्यासाठी दोन दोन चार चार तास घेतात. हे लेंदी रटाळवाने त्यांचे व्हिडिओज घेतात. तर यामधून तुम्हाला वाचायचं आहे, कारण एम पी एस सीच्या कंबाईनचा जो अभ्यासक्रम जो आहे ना तर त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. तुम्ही अभ्यास काय केला पाहिजे याच्यापेक्षा इम्पॉर्टंट हे आहे की तुम्ही काय वगळायला पाहिजे. मग नोट्स कशा काढायच्या, केलेला अभ्यासक्रम दीर्घकाळ कसा लक्षात ठेवायचा, इन्स्टंटली रिकॉल कसा करायचा, रिव्हिजन करण्यासाठी आपल्याला अभ्यासक्रम जो आहे तो इतका सोपा इझी असला पाहिजे की रिव्हिजन आपल्याला एका विषयाचं रिव्हिजन चार ते पाच तासात जर झालं, कंप्लीट रिव्हिजन जर आपल्याला करायचं असेल तीन ते पाच तासाच्या आत एका विषयाचं रिव्हिजन झालं पाहिजे. इतक्या स्वच्छ सुंदर सुटसुटीत आणि इतक्या कॉम्पॅक्ट नोट्स तुमच्या बनल्या पाहिजे. नोट्स बनवणं ना एक आर्ट आहे, एक मॅजिक आहे. सायन्स जरी म्हटलं तरी हरकत नाही, पण त्या नोट्स अशा पद्धतीने काढल्या ना की स्वतःचं तर होतच होतं, पण बाकीच्यांसाठी देखील एक आदर्श नोट्स म्हणून तुम्ही बनवू शकता. म्हणून हा जो अभ्यासक्रम आहे सगळ्यात अगोदर आपल्याला समजून घेणं आहे की नेमकं अभ्यासक्रमामध्ये नेमकं आपल्याला काय आहे आणि काय वगळायचं आहे, जेणेकरून आपलं मेंटली जो थकवा आहे ना तर तो होणार नाही. ऑलराईट, नाव चला आता हे जे परिपत्रक आहे ना तर हे दोन हजार चोवीसचं आहे, नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं. आता या वर्षीच्या ज्या परीक्षा आहेत ना तर त्यामध्येही जवळपास हेच परिपत्रक येणार आहे, हाच अभ्यासक्रम असणार आहे. अभ्यासक्रम काही बदललेला नाही, हा फक्त चालू घुड चालू घडामोडी हा जो भाग आहे ना तर हा थोडासा चेंज झालेला असणार आहे, त्यामुळे तो एक साहजिक भाग आहे, तो तर सगळ्यांनाच कळणार आहे. न आता बघा, आता यामध्ये एम पी एस सी म्हटल्यानंतर परीक्षेचे दोन टप्पे आले. पहिला आला पूर्व परीक्षा, शंभर मार्काची असणार आहे, जी प्रिलिम असणार आहे ती आहे शंभर मार्काची. Then तुमची मुख्य परीक्षा होणार आहे ती असणार आहे चारशे मार्कांची, त्यामध्ये दोन पेपर असणार आहे, दोनशे दोनशे मार्काचे दोन पेपर असणार आहे. Then तुमची शारीरिक चाचणी आणि मुलाखत होणार आहे. पण शारीरिक चाचणी आणि मुलाखत सगळ्याच पोस्टसाठी होते का? नाही, ती फक्त तुमची पोलीस उपनिरीक्षक पी एस आय या पदासाठीच फक्त काय आहे, शारीरिक चाचणी आहे आणि त्याला शंभर मार्क आहे. शारीरिक चाचणी का? कारण पोलिसांनी पोलिसासारखंच वाटलं पाहिजे आणि ही साधारण पोस्ट नाही. पी एस आय म्हणजे तुम्हाला डायरेक्टली एक पोलीस ठाणे जवळपास तुम्हाला मिळणार आहे. डायरेक्टली म्हणजे जे निबर लोक आहेत, गुंड प्रवृत्तीचे आहेत, अशा लोकांसोबतच जर काम करायचं असेल तर तुमचं देह रचना जी आहे तर ती भारदस्त असायला पाहिजे, इम्प्रेशन जे आहे तर ते तुमचं लोकांवरती पडलं पाहिजे. त्यासाठी तुमची जी आहे फिजिकल जे आहे तर ते व्यवस्थित आणि चांगलं दर्जेदार असणं, त्यासाठीच हे काय आहे की शारीरिक चाचणी आहे आणि मुलाखत देखील आहे. आणि बाकी याच्यासाठी मुलाखत जी आहे तर ती तुमची चाळीस मार्काची होणार आहे. न आता परीक्षेची योजना बघा. जी पहिली परीक्षा असणार आहे, ठीक आहे, प्री परीक्षा जी असणार आहे त्यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका जी आहे ना तर ती एकच मिळणार आहे. ठीक आहे, एक परीक्षा असणार आहे आणि त्यामध्ये सामान्य क्षमता चाचणी जी आहे ती तुमची ती चेक केल्या जाणार आहे. सामान्यपणे तुम्ही नॅचरली विचार करू शकता का, फास्ट ॲक्युरेटली, याच्यासाठीच हे काय आहे की वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न त्यामध्ये विचारले जातात. एम सी क्यू टाईपचे प्रश्न जे आहेत तर ते विचारले जातात. यामध्ये शंभर प्रश्न असणार आहे आणि एकूण मार्क जे आहेत तर ते शंभर असणार आहे. ना आता याचा दर्जा जो आहे तर तो पदवी लेवलचा असतो. म्हणजे एम पी एस सी जे आहेत ना तर एम पी एस सी सहसा ज्यांची ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्या पुढचेच पद जे आहेत तर ते भरतं. एम पी एस सी गट अ आणि ब ची वरिष्ठ पदे आणि गट क ची देखील काही वरिष्ठ पदे भरण्यासाठीच एम पी एस सी आहे. चतुर्थ श्रेणी किंवा तृतीय श्रेणीमधले जे खालच्या दर्जाचे जे सहाय्यक पद आहे एम पी एस सी त्याला कधी हात लावणार नाही आणि लावलाही नाही. त्यामुळे आता हा जो दर्जा आहे तर हा पदवी पास विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. माध्यम तुमचं मराठी किंवा इंग्रजी माध्यम असणार आहे. हे जी पूर्व परीक्षा होणार आहे त्यासाठी तुम्हाला एक तासाचा वेळ असणार आहे आणि प्रश्न तुम्हाला फक्त काय बहुपर्यायी असणार आहे, ओ एम आर शीट असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्कल करायचं आहे. न आता यामध्ये तुम्हाला नकारात्मक गुण देखील आहे, म्हणजे जर तुमचा प्रश्न चुकला तर तुम्हाला पॉइंट ट्वेंटी फाईव्ह मार्क जे आहेत तर कमी होणार आहेत. चतकोर मार्क जे आहेत ना तर तुमचे कमी होणार आहेत. एक चतुर्थांश एवढे मार्क तुमच्या एकूण गुणांमधून काय होणार आहेत, कमी होणार आहे.
जसं टी सी एस आणि I B P एसच्या एक्झाममध्ये नॉर्मलायझेशन होतं, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये होतात. मग कुणाचा एक्झाम पेपर, कुणाचा टेस्ट पेपर अवघड आहे, कोणत्या शिफ्टला सोपा आहे, हे काढण्यासाठी त्यांनी एक कॉम्प्लेक्स इक्वेशन काढलेलं आहे. शिफ्ट डेव्हिएशन, मीन डेव्हिएशन वगैरे बराचसा कारभार आहे. तर तो कारभार एम पी एस सीमध्ये नसतो. पण एम पी एस सीने या वर्षी आता पर्सेंटाईल नावाची मेथड काढलेली आहे. पर्सेंटाईल मेथड म्हणजे काय, आता आपल्या नीट जे डबल ईच्या ज्या परीक्षा होतात ना, तर यामध्ये पर्सेंटाईल मेथड असते. जे मार्क्स जे आहेत तुम्हाला किती लोकांपेक्षा जास्त आहेत आणि तुमच्या पाठीमागे किती आहेत आणि तुमच्यासमोर किती आहेत, यावरून तुमचं जे स्थान आहे तर ते डिक्लेअर केलं जातं. म्हणजे नीट आणि जे डबल ईच्या हिशोबाने जर समजायचं म्हटलं तर आता जवळपास अठरा वीस हजार वीस हजार लेट्स की मेडिकलच्या जागा आहेत पूर्ण भारतामध्ये. तर अशा वेळेस दोन लाख जर विद्यार्थी जर परीक्षा देत असतील तर सगळ्यांना तर टॉपचं कॉलेज मिळेल असं नाही. तर ज्यांचे मार्क्स सारखे जरी असले तरी त्यांना पर्सेंटाईलनुसार वेगवेगळ्या रँकने डिनोट करता येतं. म्हणजे त्यांच्यामध्ये एक दोन तीन चार पाच पॉईंटमध्ये का होईना पण त्यांच्यामध्ये फरक असतो. ठीक आहे. तर त्यानंतर मग जे टॉपचे विद्यार्थी असतील त्यांना सांगितलं जातं की तुम्ही या गव्हर्नमेंट कॉलेजला जा, तुम्ही नाशिकला जा, तुम्ही पुण्याला जा किंवा मुंबई, नागपूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना पाठवलं जातं की तुम्ही तुमचा त्या कॉलेजला त्यांचा नंबर लागलेला असतो. मग त्याच पद्धतीने एम पी एस सी जे आहे तर सगळ्यांची पूर्वपरीक्षा जी आहे तर ती एकच घेते आणि कंबाईन साठी आता इथून पुढे काय होणार आहे, पर्सेंटाईल मेथड तुमच्या मुख्य परीक्षेला लागणार आहे. म्हणजे मला भीती आहे, कदाचित मी चुकीचा असू शकतो, की एकच परीक्षा होणार आहे आणि त्याच परीक्षेमधून नंतर मग P S I, S T I जे पद असेल ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे यू पी एस सीच्याच यू पी एस सीमध्ये जी पर्सेंटाईल मेथड असते ती इथे देखील लागण्याची शक्यता आहे. ना आता त्यामध्ये ऑफिशियल असं काही आणखी नोटिफिकेशन आलेलं नाही, पण यू पी एस सीच्या धर्तीवरती म्हणजे तुम्हाला नंबर एकला कलेक्टरचं पद मिळतं, कलेक्टरचं नाही मिळालं तर तुम्हाला I P S वगैरे बरेचसे पदं आहेत. तर मग त्या पद्धतीने जे तुम्हाला क्रीम लेवलचे जे पदं असतील तुमच्या, म्हणजे तुम्ही चॉईस करू शकता. जर नाही तर तुम्ही त्या श्रेणीमध्ये बसले तर तुम्हाला त्या पदासाठी तुम्हाला डायरेक्टली काय मिळेल, चान्स मिळेल. अशा पद्धतीची पर्सेंटाईल मेथड असणार आहे. आता हे जे निगेटिव्ह मार्किंग आहे, निगेटिव्ह मार्किंग कोणकोणत्या केसमध्ये होतं तेही लक्षात ठेवा. एखाद्या प्रश्नाचा एकापेक्षा अधिक उत्तर दिली, म्हणजे एखादा प्रश्न आहे आणि त्याचे तुम्ही काय केलं, एकापेक्षा अधिक उत्तर दिलं, दोन ठिकाणी गोल केलं. Deepak Gonge, Deepak Gonge sir best strategy, all right, ठीक आहे, thank you. ना आता जर तुम्ही एका प्रश्नाचं दोन किंवा एकपेक्षा जास्त जर प्रश्नाची जर उत्तर दिली तर त्यावेळेस तुम्हाला काय आहे की ते प्रश्न जो आहे तर तो उत्तर म्हणजे त्याचं काय निगेटिव्ह मार्किंग होतं, तो चुकलेला आहे असं ग्राह्य धरलं जातं. प्रश्नपत्रिकेमध्ये उमेदवार आणि उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ जर चिन्हांकित केले नसेल तर अशा प्रश्नांचे उत्तर चुकीचे समजण्यात येते. म्हणजे जर तुम्ही पूर्ण सर्कल डार्क नाही केलं तर तुमचं उत्तर चुकीचं आहे असं गृहीत धरण्यात येतं आणि त्या प्रश्नाच्या उत्तराकरता Twenty five percent zero point twenty five percent एक चतुर्थांश एवढे मार्क जे आहेत तर ते तुमच्या ओव्हरऑल पूर्ण मार्कातून काय केले जातात, वजा केले जातात. नंबर तीन आहे, वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात राहिली तर ती अपूर्णांकातच राहणार आहे. म्हणजे जर तुम्हाला समजा शंभर पैकी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास आले, सत्तेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर आले, तर त्या पद्धतीने अपूर्णांकातच ते काय आहे तुमचे मार्क्स गृहीत धरले जाणार आहे आणि त्यानुसारच तुमचा कट ऑफ लागेल. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल, म्हणजे तुम्हाला एखाद्या प्रश्नाचा डाऊट आहे की याचं उत्तर तुमच्याकडून चुकेल, त्यामुळे निगेटिव्ह मार्किंगमुळे तुम्ही काय केलं की आपले मार्क्स कमी होऊ नये म्हणून तुम्ही तो प्रश्नाचं उत्तर अटेम्प्टच नाही केलं, दिलंच नाही, तर अशा वेळेस त्या प्रश्नाचं जे निगेटिव्ह मार्किंग आहे तर ते गृहीत धरलं जाणार नाही, म्हणजे तुमचा तो मार्क्स कमी होणार नाही. ठीक आहे, हे झालं निगेटिव्ह मार्किंग. न आता समजून घेऊया सगळ्यात महत्त्वाचा अभ्यासक्रम काय आहे. जेवढा अभ्यासक्रम आहे ना तेवढाच अभ्यास करायचा, खूप जास्त चौकटीच्या बाहेर जाऊन अभ्यास डिटेलमध्ये करायची आवश्यकता नाही. ठीक आहे, कंबाईनसाठी सरफेस लेवलचा जो तुमचा अभ्यासक्रम आहे तेवढा जरी असला तरी तुम्ही पंचेचाळीस मार्क ज्या आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त साठ बासष्ट पासष्ट पर्यंत आरामशीर जाऊ शकता जर तुमचा बेसिक पाया कच्चा असेल तर. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की आपण जसं पोटासाठी थोडंसंच खातो पण चांगलं खातो, तसं या परीक्षेसाठी थोडक्यात अभ्यास केला तरी चालेल, पण डिटेल्ड, व्यवस्थित आणि रिझल्ट ओरिएंटेड, एक्झाम ओरिएंटेड असायला पाहिजे. नाहीतर एक्झाममध्ये येणारं दुसरं काहीच आहे आणि तुम्ही अभ्यास करताय तिसरंच, तिसरंच लेक्चर पाहताय, तर त्या गोष्टीने काय होतं की म्हणजे तुमचा रस तर कमी होईलच होईल, पण ज्यावेळेस ॲक्च्युअल तुम्ही परीक्षेमध्ये जाणार तर त्यावेळेस तुम्हाला फार कन्फ्युजन येईल, गोंधळून जाणार तुम्ही. आणि आपण अभ्यास एवढा केलेला आहे, जीव तोडून अभ्यास केलेला आहे, तरीही आपल्याला परीक्षेमध्ये काही येत नाही, भ्रमनिरास होण्याचे चान्सेस तुमचे जास्त असतील. म्हणून अभ्यासक्रम व्यवस्थित समजून घेणे. पहिला जो विषय आहे या यादीमध्ये इतिहास दिलेला आहे. इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्रातले जे थोर समाजसेवक झालेले आहेत, महाराष्ट्राचा जो भौगोलिक रचना आहे ती तर भूगोलमध्ये आलं समजा, महाराष्ट्राचा आणि आधुनिक भारताचा जो इतिहास आहे एकोणीसशे सत्तेचाळीस किंवा स्वातंत्र्य अठराशे सत्तावन्नच्या नंतरचा जो मॉडर्न इंडियन हिस्ट्री आहे तर ते तुम्हाला काय अगदी पाणी करून प्यायचं आहे. कुठकुठल्या लढाया झालेल्या आहेत, इंग्रजांनी कशा पद्धतीने राज्य केलेलं आहे, कुठली लढाई कधी झालेली आहे, कोणकोणते राजे होऊन गेलेले आहेत, कोणता राजा कधी मेला, कधी त्याची लढाई झाली आणि कधी त्याचा जन्म झाला. मला वाटतं या गोष्टी रिअल लाईफमध्ये ना कदाचित कमी उपयोगात येणार आहे, पण असो आपल्या एज्युकेशन सिस्टमचं हे एक दुर्दैव मानता येईल की कोण इतिहासातला कोणता व्यक्ती कधी तो जन्मला, कधी तो मेला, कधी कोणाशी लढाई केली, ते सगळं लक्षात ठेवायचं आणि नंतर त्याच्यावरून सिद्ध होणार की तुम्ही प्रत्यक्ष लाईफमध्ये किती इंटेलिजंट आहात, हुशार आहात.
That's totally unfair. Now ठीक आहे, आपला इतिहास जो आहे तर तो आपल्याला माहिती असायला पाहिजे आणि परीक्षेमध्ये जर तुम्हाला मार्क्स मिळवायचे असतील तर हे तुम्हाला करावंच लागणार. ठीक आहे, माझ्या बोलण्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट दिसेल की सर एका बाजूने अभ्यास करायला म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात की अरे यार हे कसं, तर बॅलन्स ठेवा. ठीक आहे, तुमच्या विचारामध्ये आपला गोल काय आहे? गोल आहे आपला एक्झाममध्ये मार्क्स चांगले पाडवायचे आहेत. ठीक आहे, इंटेलिजन्स म्हणून जर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला रिअल लाईफमध्ये मी काय बोलतो हे जाणीव तुम्हाला हळूहळू होत राहील किंवा आतापर्यंत झालेली असणार आहे. म्हणून तुम्हाला पहिला जो विषय आहे तो आहे इतिहास. इतिहास, आधुनिक भारताचा विष इतिहास, विशेष करून महाराष्ट्राचा इतिहास जो आहे तर तो तुम्हाला खडानखडा माहिती पाहिजे, कारण तुम्ही महाराष्ट्र शासनाचे कार्य कर्मचारी असणार आहात. महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी म्हणून तुम्हाला देश पातळीवर आणि इंटरनॅशनल लेवलवरती तुम्हाला प्रतिनिधित्व करायचं आहे, तर आपल्या महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. खडानखडा त्याचा काय करायचा, पिळून द्यायचा. नंबर दोन आहे भूगोल. महाराष्ट्राचा भूगोल विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, जगात किती खंड आहे, जगात किती देश आहे, हवामान काय आहे, अक्षांश आणि रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, मृदेचे प्रकार, पर्जन्यमान म्हणजे पाऊस कुठे जास्त होतो, काय होतो, प्रमुख पिके कोणते, शहरं कोणते, नद्या, उद्योगधंदे, डोंगर, पठारे इत्यादी सगळं काही जे आहे तर ते भूगोलामध्ये आहे. भूगोल हा खूप वास्ट विषय आहे. अगदी जमिनीचे किती लेअरपासून ते पावसाचं पाणी कसं पडतं इथपर्यंतचा सगळा अभ्यास जो आहे तर तो तुम्हाला यामध्ये करायचा आहे. भूगोल आलं, त्यात तुमचं राज्यशास्त्र आलं, तुमचं सायन्स आलं, सगळ्या घटना ज्या आहेत तर तुम्हाला अभ्यासाच्या आहे. भौगोलिक दृष्टीने देखील तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल, क्षेत्रफळ, लोकसंख्या, जिल्हे किती आहेत, कोणत्या जिल्ह्याची हद्द कुठून समाप्त होते, हे म्हणजे तुम्हाला जर तुमच्यासमोर जर काय म्हणता येईल नकाशा जरी आला तरी तुम्हाला ते समजलं पाहिजे. नकाशामध्ये नाव जरी नाही दिले तरी तुम्हाला समजलं पाहिजे की आपण कुठल्या तालुका जिल्ह्याविषयी बोलत आहोत. इथपर्यंतचा अभ्यास, आणि लिटरली एवढा अभ्यास करतात मुले. एखाद्या जिल्ह्याची बाजू किती किती कोणकोणत्या जिल्ह्याला लागलेल्या आहेत, महाराष्ट्राची जी बाउंड्री आहे तर ती कोणकोणत्या राज्यांना आहे, इथपर्यंतचं डिटेल. मला वाटतं हा सरफेस लेवलचा अभ्यास आहे. मी काही भूगोलचा आतापर्यंत काही जास्त अभ्यास नाही केलेला, पण मला वाटतं की या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या सामान्य गोष्टी आहेत आणि त्या माहिती असायला पाहिजे. सर ग्रामसेवक भरती निघणार का? हां बिलकुल, ग्रामसेवक भरती जी आहे तर ती येणारच आहे, कारण आता महसूल खात्याचं जे एस टी आय पद आहे, एस टी आयचं जे पद आहे ते आलेलं आहे, म्हणून एस टी आय पद तर हे मला वाटतं वित्त विभागाचं आहे, ठीक आहे, वित्त विभागाचं आलेलं आहे म्हणून ग्रामसेवक जे पद आहे ते देखील येणार आहे, ठीक आहे, तर बिलकुल येणार आहे. त्यानंतर तुम्हाला अर्थव्यवस्था, अर्थशास्त्र जे आहे तर ते देखील माहिती असायला पाहिजे, कारण सरकारच्या तिजोरीमध्ये डायरेक्टली तुम्हाला काय म्हणता येईल की मुनाफा म्हणा किंवा तिजोरी भरण्याचं काम जे आहे सरकारी तिजोरीसाठी काम करायचं आहे, सरकारसाठी काम करायचं आहे, जेणेकरून सरकार जे आहे ते लोककल्याणकारी योजना करू शकेल, काम करू शकेल सामान्य लोकांसाठी. त्यासाठी तुम्हाला शिस्त करायची आहे, आर्थिक शिस्त तुम्हाला देखील समजली पाहिजे. यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था, भारताची अर्थव्यवस्था कशी चालते, कसा शासनाच्या तिजोरीत एक रुपया येतो आणि त्या एक रुपयाचा खर्च सर्वसामान्यासाठी कशा पद्धतीने होतो याचं शास्त्रीय पद्धतीने विवरण तुम्हाला देता आलं पाहिजे. यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न किती आहेत, कशा पद्धतीचं आहेत, राष्ट्रीय उत्पन्नात भर झाल्यानंतर जी डी पी वगैरे कसे वाढते, हे शेती उद्योग झालं, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा आणि राज राजकोषीय नीती इत्यादींचा तुम्हाला काय आहे अभ्यास असायला पाहिजे. आता यामध्ये परकीय व्यापार जे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये येतात, संभाजीनगर असेल किंवा इतर जिल्हे असतील किंवा राज्यामध्ये जे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येतं तर त्याचा उपयोग कशा पद्धतीने होतो, त्याचा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचा उपयोग जो आहे किंवा त्याचा जो प्रभाव आहे तो देशाच्या आर्थिक व्यवस्थेवर कसा होतो ते देखील तुम्हाला पाहायचं आहे. उद्योगधंदे जे आहेत, उद्योगधंदे डबघाईला काय येतात, उद्योगधंदे वाढले तर त्याचे काय काय फायदे होऊ शकतात हे देखील आहे. बँकिंग, बँकिंगविषयी देखील तुम्हाला सरफेस लेवलचं चांगलं नॉलेज असणं गरजेचं आहे. लोकसंख्या वाढीचे काय काय कारणं आहेत किंवा लोकसंख्येचा आणि हा जो अर्थव्यवस्थेचा हा जो बोजवारा आहे, दरडोई उत्पन्न वगैरे काय असतं हे यामध्ये कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असल्या पाहिजे. दारिद्र्य रेषेखालील लोक जे आहेत किंवा त्यांचं दरडोई उत्पन्न, प्रत्येक माणसाचं उत्पन्न वाढवण्यासाठी काय काय शासकीय योजना आहे किंवा त्या योजनांना पूरक माहिती तुमच्याकडून इनपुट देणं अपेक्षित असतं. म्हणून या सगळा अर्थव्यवस्थेचा, अर्थशास्त्राचा जो अभ्यासक्रम आहे तो तुम्हाला असायला पाहिजे. बेरोजगारी असेल, मुद्रा असेल, then राजकोषीय नीती असेल, ह्या इत्यादींचं तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. Then शासकीय अर्थव्यवस्था असेल, ज्या शासनाच्या अर्थव्यवस्था आहे जसं की अर्थसंकल्प आहे, लेखापरीक्षण आहे आणि इत्यादी ज्या गोष्टी आहेत तर याविषयी देखील तुम्हाला माहिती असायला पाहिजे. लेखा आणि लेखापरीक्षण म्हणजे काय की ऑडिट करणे, ठीक आहे. अर्थव्यवस्था आणि एखाद्या डिपार्टमेंटचं ऑडिट करणं म्हणजे जमा झालेला खर्च जो आहे तो कोणकोणत्या गोष्टीमध्ये खर्च झालेला आहे याचं ताळमेळ करणे, पडताळ करणे म्हणजे लेखापरीक्षण करणे. Then चौथा जो मुद्दा आहे तो आहे चालू घडामोडी.
ठीक आहे. चालू घडामोडीमध्ये तुम्हाला जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील ज्या चालू घडामोडी आहे यावरती तुम्हाला लक्ष ठेवणं आहे. आता उपराष्ट्रपती यांनी राजीनामा दिलेला आहे, त्यामागची संकीर्ण कारणे काय काय आहेत या सगळ्या गोष्टींचा अभ्यास तुम्हाला असायला पाहिजे, जेणेकरून तुमचे जे प्रश्न आहेत तर ते त्या टॉपिकच्या अवतीभोवतीच फिरतात. जसं की काही लोकांना पुरस्कार मिळाले, नवीन नवीन पुरस्कार मिळाले, लेखक, कवी, महत्त्वाची पुस्तके, त्यांचे लेखक कोण आहेत, किंवा स्पोर्ट्समध्ये नेमकं काय काय अवॉर्ड कुणाला मिळालेले आहेत. ठीक आहे. Darshan Patil, thank you. Okay, ठीक आहे. तर ही सगळी जी चालू घडामोडी ज्या आहेत तर ह्या तुम्हाला अपडेट असायला पाहिजे. त्यासाठी द हिंदू म्हणा किंवा कोणतेही लोकल न्यूजपेपर जे आहे ते जर तुम्ही हायलाईट केले किंवा रोज जर पाहिले पंधरा ते वीस मिनिट म्हणा किंवा पुढचे जे सहा महिने आहेत किंवा तीन चार महिने जे आहेत तर तुम्हाला रोज तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं रॅपिड रीडिंग म्हणून तुम्हाला न्यूजपेपर जे आहेत तर ते चालायचे आहेत. Then आहे तुमचा राज्यशास्त्र. राज्यशास्त्र हा एक गंभीर विषय आहे, खूप रटाळा आहे, जर समजलं तर खूप अतिशय काय म्हणतील की तुम्हाला आवडीचा विषय बनेल. पण हा जो विषय आहे तर हा तुम्हाला काटेकोरपणे तुम्हाला स्कोरिंग विषय आहे तुमचा हा असायलाच पाहिजे. Then तुमचा सहावा जो विषय असणार आहे तो आहे सामान्य विज्ञान. ना आता सामान्य विज्ञान जे आहे आर्ट्सची ज्यांची पार्श्वभूमी आहे, आर्ट्समधून ज्यांचं पदवी झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी सामान्य विज्ञान जो आहे ना तर थोडासा अवघड वाटू शकतो. यामध्ये भौतिकशास्त्र, फिजिक्स, रसायनशास्त्र, केमिस्ट्री, प्राणीशास्त्र, झुलॉजी आणि बॉटनी, बायोलॉजी तसेच आरोग्यशास्त्र, हायजीन हे विषय आहेत. आणि यामध्ये थोडंसं तुम्हाला फोकस्ड होऊन काही गोष्टी ज्या आहेत ना तर त्या समजल्या नाही ना तर तुम्हाला त्या जसाच्या तशा रट्टा मारून पाठ कराव्या लागतात. आणि जिथे रट्टा करावं लागतं, पाठ करावं लागतं, त्या गोष्टी नेहमीच अवघड जात असतात. पण ठीक आहे, आपण यासाठी सामान्य विज्ञान जे आहे तर ते मी घेणार आहे. सामान्य विज्ञान माझं सायन्सचं माझं बॅकग्राऊंड असल्यामुळे मी सामान्य विज्ञान यामध्ये शिकवणार आहे. तसं माझा मेन जो सब्जेक्ट आहे तर तो इंग्लिश आहे. मेन्ससाठी मी इंग्लिश आणि सायन्स या दोन विषय तुम्हाला शिकवणार आहे. Then अंकगणित आहे. अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी एवढंच फक्त याच्यामध्ये आहे. यामध्ये अंकगणितामध्ये तुम्हाला खूप काही क्लिष्ट डीपली असे एक्झाम्पल, जसं की रेल्वे चालली आहे साठच्या स्पीडनं, तुम्ही चालला तीसच्या स्पीडनं आणि नंतर मग तुमची स्पीड काढा आणि तुम्ही वेगळ्या दिशेने जाता तर तुमच्यामधला डिस्टन्स काढा, अशा प्रकारचे कॉम्प्लेक्स प्रश्न जे आहेत ना तर ते बँकिंगला येतात, इथे येत नाहीत. ठीक आहे. तर यामध्ये तुम्हाला फक्त काय तीन अंकी चार अंकीपर्यंत बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी, यामध्ये चक्रवाढ व्याज वगैरे हे जे नॉर्मल टॉपिक आहे, लसावी मसावी हे देखील यामध्ये तुम्हाला येणार आहे. Then आठवा जो यामध्ये महत्त्वाचा विषय आहे तो आहे बुद्धिमापन चाचणी. ठीक आहे. लो I Q वाले जे लोक आहेत ना तर ते इथे फसतात.
ज्यांची डिसिजन घेण्याची ॲबिलिटी कमी आहे ते इथे फसतात. ज्यांना प्रश्न तीन तीन वेळेस वाचावा लागतो, ऑप्शनकडे पाहिल्यानंतर परत एकदा प्रश्न त्यांना वाचावा लागतो ना, हा विषय त्यांच्यासाठी एक मोठा अडसर आहे. अंकगणित सॉरी बुद्धिमापन चाचणी, उमेदवार किती लवकर व किती अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात. किती लवकर तुम्ही प्रश्न समजू शकता, प्रोसेस किती लवकर करता आणि त्यावरती तुम्ही अपडेट किती लवकर करता, उत्तर किती लवकर देऊ शकता यावरती डिपेंड आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्या असं नक्कीच म्हणणार आहे, कारण अभ्यासक्रम आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आपला एक Telegram ग्रुप देखील आहे, त्या Telegram ग्रुपवरती जाऊन तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या एम पी एस सीच्या ज्या काही नोट्स आहेत, पी डी एफ आहे, इम्पॉर्टंट नोटिफिकेशन आहे, P D F G R झालं, अध्यादेश झालं, सूचना झालं, तर हे सगळं तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपात तुम्हाला तिथे मिळणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जर तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नक्कीच नोंदवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.